धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पवार यांनी दिनांक सोळा रोजी नऊ मोटरसायकल चोरणाऱ्या शोध घेऊन मुख्तार कुरेशी, राहणार धंदेवाला, बाबानगर, मोहाडी उपनगर यास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी टीमने अटक केली आहे. सदर पथक गावाच्या फाट्याजवळ अल्ताफ मुख्तार कुरेशी व एकवीस, राहणार बाबानगर यास विचारपूर्वक विचारपूस करत असताना खाकीच्या दणक्यात नऊ मोटरसायकली चोरीची कबुली दिली व त्याचा मित्र खुशाल उर्फ मनोज अशोक मोकाळ, राहणार मोहाडी याच्यासोबत मोटरसायकल चोरी केल्या असल्याची कबुली देऊन एकूण मोटरसायकल नऊ चोरल्या असल्याचं सिद्ध झालंय. तसेच हुंडा होंडा गाडी, युनिकॉर्न गाडी देवपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असून तसेच नाशिक येथील इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीकांत अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी साहेब, सुनील शेंडे, महेंद्र सकपा, निलेश पोद्दार, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी या पथकाने त्यांना त्यास अटक केली असून अनेक मोटरसायकली स्टोअर पुणे शाखेच्या रडारवर आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.